न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावेडी अहिल्यानगर शहरामध्ये घरफोडी चोरी करणारा सराईत आरोपीकडून एकोणीस लाख बेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते दिनांक सोळा डिसेंबर रोजीच्या बारा वाजेच्या दरम्यान फिर्यादी कुटुंबासह जयपूर येथे नातेवाईकांच्या कार्यक्रमासाठी गेले असता त्याच दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घराच्या मागील दरवाजाचे लॉक कशाच्या तरी साहाय्याने तोडून आत प्रवेश करून घरामध्ये ठेवलेले चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोने, डायमंड, चांदी आणि रोख रक्कम चोरून नेले. सदर घटनेबाबत फिर्यादी अशोक कुमार विजय कुमार अग्रवाल, राहणार बंगला क्रमांक सहा, विराज कॉलनी, सावेडी, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, police अंमलदार रवींद्र पांडे, सुरेश माळी, गणेश धोत्रे, शाहिद शेख, फुरकान शेख, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, सतीश भवर, रोहित येमूल, अमृत आडाव, प्रकाश मांडगे, प्रशांत राठोड, भाग्यश्री भिटे, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले. पथक गुन्ह्यातील आरोपींबाबत गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती संकलित करून आरोपीचा शोध घेत असताना पथकास सदरचा गुन्हा रमेश कुंभार, राणा ठाणे याने केला असल्याची माहिती मिळाली. दिनांक सोळा जानेवारी रोजी पथकाने आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव रमेश महादेव कुंभार, वय एकोणपन्नास, राहणार अमाप रेसिडेन्सी, फ्लॅट नंबर दोनशे तीन, कशेळी, ठाणे असे असल्याचे सांगितले. त्याच गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा मी आणि माझे साथीदार आशिष शिंदे, राहणार बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे, फरार अशांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्यानंतर आरोपीच्या ताब्यातून आरोपीच्या सांगण्याप्रमाणे पंधरा लाख अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे एकशे चार पॉईंट सहाशे सत्तर ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, चार लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची एस एक्स फोर मॉडेलची कार, एकतीस हजार रुपये किमतीचे सिल्वर रंगाचे मोठे एकतीस मोती, एक कटर, मोठे कटर असा एकूण एकोणीस लाख बेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी रमेश महादेव कुंभार हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध विविध police स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
ताब्यातील इस्माला मुद्देमालासह तोफखाना police स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.